सर्वांना नमस्कार, मी अमोल, जय महाराष्ट्र. उद्या 15 जानेवारी 2026 सर्वांचं लक्ष लागून राहिलेली एक गोष्ट म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. सो उद्याच्या निवडणुकीसाठी सर्वजण सज्ज आहेत, सर्व पक्ष, सर्व मतदार बंधू भगिनी सर्वजण सज्ज आहेत. पण तत्पूर्वी एक गोष्ट सांगावीशी वाटते, हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोचला तर मला असं वाटतं खूप बरं वाटेल. कारण की मी कोणत्याही पक्षाशी एकनिष्ठ आहे नाही हा प्रश्न वेगळा, पण प्रत्येकाची एक विचारधारा असते. पण यावेळी जी मुंबईवर परिस्थिती ओढवलेली आहे, वेगवेगळ्या झालेल्या युत्या, वेगवेगळे झालेले संकरण, ह्या परिस्थितीला मराठी माणूस वैतागलेला आहे. आणि मला असं मनापासून वाटतं, सर्व मतदार बंधू भगिनी, तुम्हाला एकतर आवर्जून मतदानाला जा, कारण की तो आपला लोकशाहीचा अधिकार आहे, मतदान करावंच लागेल, आपलं कर्तव्य आहे ते. आणि तुम्ही मतदानामध्ये सहभाग घेतला तर नक्कीच त्याचं एक सगळ्यात फलित म्हणजे एक चांगल्यातला चांगला उमेदवार निवडून येऊ शकतो. आता मी कोणत्याही उमेदवाराचं नाव किंवा कोणत्याही पक्षाचं नाव घेण्यापूर्वी तुम्हाला एवढंच सांगेन, जसं की आपली माती असते, आपली भूमी असते, सगळेजण भारतीय जरी असले तरी प्रत्येक शहराचं एक आपलं एक वैशिष्ट्य आहे. मुंबई जरी आपली एक त्याला एक वेगळं उदाहरण आहे मुंबईचं, की मुंबईमध्ये सगळ्या भारतातली माणसं येऊन राहतात सगळं. पण आज जी मुंबईवरती परिस्थिती ओढवलेली आहे, आज मी बँगलोरमध्ये आहे, तर इकडे खूप जण राहतात येतात, पण कोणालाही राजकीय करिअरमध्ये संधी नाही आहे इथे. का नाही आहे माहिती आहे? कारण की इथं येणारा माणूस हा प्रत्येक माणूस हा फक्त एक वर्कर असतो, एक कामगार असतो आणि तो फक्त एक स्थलांतरित माणूस असतो. परमनंट आयुष्य त्याचं कदाचित नसतंच आणि असेल तरी त्याचा 15 वर्षाच्या नंतरचा कालावधी त्याला लागतो. त्या बाबतीमध्ये मुंबई आपली खूप सुखरूप आहे बाहेरच्या लोकांसाठी. ते येतात, मतदार होतात, मतदार होऊनही ते थांबत नाहीत. तर आता सगळ्यात मोठी गोष्ट, आता उमेदवारही झालेत. मग जन्म त्यांचा इकडचा आहे बाहेरचा आहे त्यापेक्षा एवढंच सांगेन तुम्हाला मी, महाराष्ट्राच्या मुंबईच्या मातीत जन्मलेल्या प्रत्येक उमेदवाराला, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्याला भरभरून मतं द्या, त्याच्या चांगुलपणाला बघून मतं द्या. एखादा माणूस आजच्या ह्या निवडणुकीला पहिल्यांदाच जरी उभा असेल तरी तो फक्त आपल्या मातीतला आहे म्हणून त्याला मतं द्या. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादा माणूस जर खरंच मातीतला आहे, त्याबरोबरच तो तुमच्या आवडत्या पक्षातला आहे, तरीसुद्धा त्याला द्या मत. पण जर तो तुमच्या आवडत्या पक्षातील असेल पण तो तुमच्या भूमीतील नसेल, म्हणजे तुमच्या विचारांचा नसेल, तर मला असं वाटतं की कानाडोळा करण्यात काहीच हरकत नाही. तुमच्यासमोर जी EVM असेल त्या EVMमध्ये तुमच्यासमोर असे हजारो ऑप्शन असतील, हजारो म्हणजेच जी लोकं उभी आहेत त्यातून एखादा नवीन चेहरा जरी असेल, एखादी नवीन स्त्री असेल, एखादा नवीन पुरुष असेल, एखादा मुलगा असेल 21-22 वर्षाचा, पण तळमळ असेल आणि तो आपल्या मातीतला असेल, आपल्या समाजातला असेल, आपल्या मराठी मातीतला असेल, त्याच्याकडे मात्र तुम्ही दुर्लक्षित करू नका. कारण की कदाचित मी इथे राज ठाकरेंचं वाक्य मुद्दाम वापरतो की ही तुमची शेवटची निवडणूक असेल. ही गोष्ट शेवटची यासाठी मी म्हणालो की निवडणुका होत राहतील, पण त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण मतदार बंधू भगिनी असायलाच राहू. त्यानंतर जो प्रकार वाढणार आहे त्यानंतर तुमचे तुमचे अधिकार निघून जातील आणि मग आपल्याकडे काहीच उरणार नाही. ही अशी आपली सर्वांची माता, आपली आई, ही आपली मुंबई जर जपवायची असेल, जर तिला जपायचं असेल, तिला राखायचं असेल, तर मला असं वाटतं आपल्या मातीतली माणसं, आपली माणसं, आपली मराठी माणसं तीसुद्धा कोणत्याही पक्षातील असो, ती निवडून यायलाच हवीत. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे, मतदानाला जा, भरभरून मतं द्या, सर्वांना घेऊन जा, आपला हक्क बजावा, आपलं कर्तव्य बजावा आणि मत मात्र मराठी माणसालाच द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.